त्या माणसाचे कोणाच्या हाताखाली महाराज हो, आपल्या सरकारामध्ये आपण काम करतोय, वर्ष सुट्टी द्यायची सरकारला, काही वाटून तरी राहत चालेल. ते काय जावई आहेत का सध्या जे आता आहेत ते सासरे आता परत त्यांना कामावर सोडून द्यावं लागेल.
पाठवा ना, लाईव्ह बघा, लाईव्ह चालू गुरुजींबरोबर. त्या लिंक शेअर करा पटापट.
एका झाले घरात जाऊ दे त्यांना,
गुरुजी गुरुजी लाईव्ह चालू आहे लगेच थांबा ना मिनिटं.
एका झाले माणसाला परत कामावर घ्यायला. मग तुम्ही काय करणार? रोज सकाळ संध्याकाळ कापसाची माती वळायची का आपण? मग काय करावं? ही जनजागृती एवढ्या मोठ्या प्रमाणात करायची की आपण रस्त्यावरती कमीत कमी वीस हजारचा आकडा कसा पार होईल यासाठी तुम्ही सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
लिंक मिळेल, लिंक पटापट शेअर करा.
आणि जर ते प्रयत्न केला तर शंभर टक्के यश प्राप्त आहे. कुणाला पैसे द्यायचे नाही, कुणाकडून पैसे घ्यायचे नाही, कुणाला कुठल्या पद्धतीचा आमिष दाखवायचं नाही. आपल्याला फक्त सभासद मात्र गॅरंटेड पाहिजे, ते सभासद हक्काचे झाले पाहिजे आणि ते एकदा झाले पाहिजे, परत त्या माणसाने कुठलाही त्रास त्या माणसाने घ्यायचा नाही. ते का तर कशासाठी, ते कशासाठी? तर मी परत फोन करावा, आणि फोन केल्यानंतर हा ठीक आहे काय हरकत नाही, नियोजन करतो. नंतर फोन केल्यानंतर नाही आमची आजी वारली. हॅलो, फोन केला, उद्या नियोजन सगळं होत आहे, फोन केला तुला उद्या येते आम्ही, आम्हाला काय मला काय सत्कार हा काय नको, मला कुठला हॉल नको, फक्त माझा जो विषय आहे तुमचा समस्या आहे, पण तुमचं माझ्या समस्या तुम्ही ऐका. अहो माझं कोण आहे इथं? माझ्या घरामध्ये माझी शेती आहे, विमान फोन करू शकतो. महाराज एक कीर्तन भजन केलं, नुसता घरात पाय असा पाय टाकायचा, असा पाय बाहेर घ्यायचा, पाया पडले की पाच हजार दक्षिणा मिळतोय.
महाराष्ट्र
हे सगळं सोडून हे सगळं सोडून काल सकाळपासून रात्री जेवण करायला बसून माझं ते आपल्या ह्याच्यामध्ये सरकारी रेस्टॉरंटमध्ये, आणि मला वाटतं घरातलं जेवण नाही म्हटलं तर संध्याकाळी खाली गेलो जेवायला, जेवण करायला ताट समोर आलं, मला ते जेवणावर ताटात हात घालावा वाटला.
करा.
मी त्या माणसाकडून जेवण पण करायचं म्हणजे इथंच केलं शाकाहारी, हो म्हणजे शंभर टक्के शाकाहारी. म्हणलं, काही हरकत नाही. दोन मिनिट गेल्यानंतर परत विचार करा, म्हटलं माझ्याकडे आहे का? म्हणलं तयार करून देतो. मग हे ताट असं असं करतो लोकं. आणि अशा कंडिशन मध्ये आम्ही अजून पण जेवण केलं सकाळ.
आता
हा, आता येतोय आपण. आता पण तिथे गेलो, आतमध्ये गेलो, जेव्हा तिथे छापीवर बोर्ड आहे, फक्त जेवायला म्हटलं काय हे हे दोन्ही पण आहेत म्हणजे दोन्ही वाजत बसलो.
गोरीच्या नादामध्ये मला दोन वाजण्याच्या नादामध्ये माणूस उपाशी राहतो. दोन वाजण्याच्या नादामध्ये माणूस काय करतो? उपाशी राहतो. माणसाने तुका म्हणे एक मरणाची सरे प्रथमची म्हणे ह्या संसार सागर तुम्हाला तरता येत असेल तर संतांची संगत केली पाहिजे. मी तुमच्यासोबत काय याचं कारण तुम्हाला सांगतो. तुमच्यासोबत मी काय याचं कारण सांगतो की जे तरुण मुलं आहेत त्या मुलांची आई बाबा सांगितलं तर गावामध्ये महाराज आहे, सप्ताह आहे, दहा मिनिटं कसा करायचं सांगतो. अरे तुमचं वेळ वाजवा तुतारी म्हणतात म्हणले असते नसते गेले असते का महाराज कुठल्या काही तुम्ही कुठे गेले असते का? सासूबाईला म्हणले असते गावात आम्हाला नाही. आम्ही यावं शाळेला म्हणले असते का नाही? पण न काय करता देवाचा जप नंतर, पण दिवसातून दोन वेळा तरी बाबाचं चॅनलवरती कुठे काय दिसते का, काय म्हणल्यात का, काय बोलल्यात का, हे डोक्यात सहा महिने झालं चालू आहे. चालू आहे ना? तुमचं घरातली माणसं आणि तुकाराम महाराज आणि प्रशिक्षणार्थी दोन पाठ झाले. थोडा जर जप जरी केला असता तर देवच भेटला असता. पण हा जो विश्वास तुमच्या मनामध्ये दृढ आहे तो विश्वास सार्थ ठेवण्यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी एक माहिती देतो की बरोबर सांगितलं की पाच महिन्यानंतर पुढे काय होईल मला माहित नाही, पण पाच महिने मदत वाढणार हे मात्र मला माहिती आहे. पण आता मी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही सर्वांनी साथ दिली तर अहमदपूर तालुक्यामधून सभासदांची संख्या कांबळे साहेब आपण खूप सुरुवातीपासून कनेक्टेड आहात. माझी आपल्याला विनंती आहे, दादा तुम्हाला पण विनंती आहे, तुम्हाला पण विनंती आहे की तुम्ही सभासद जे आहे ते सभासद कसे तयार करायचे आहेत. आता मी तुम्हाला सांगितलं की काय की आपले कोण आहे. दादा माझा मोठा प्रॉब्लेम आहे, म्हणजे न सुटणारं कोण आहे, मी कुणाला फोन करावा आणि काय करावं हा जो प्रॉब्लेम आहे त्यामुळं सगळं नियोजन केलं जातं म्हणलं. आणि ऐन वेळेस त्या माणसाने फोनच नाही उचलले तर नियोजन कसं करणार? मी आताही मनामध्ये दुजाभाव प्रत्येकाची निर्माण आहे. असं तर काय हरकत नाही. चारही नेतृत्व एकत्र आहे, एक पण नेतृत्व वेगळं नाही. आता मी घेर मागं टाकला, रिवर्स टाकला घेर. आता आम्ही सगळे मिळून चालू आहे सध्या. जे कोण कार्यक्रम करतील असेल तर लातूरला बालाजी भट चाकूरकरने कार्यक्रम केला त्यांच्या संघटना आपण कार्यक्रम करायचा, सगळे उठून तिकडं उदं उदं करत तिकडे जाय, तिथला कार्यक्रम संपला, आरोप सरांनी कार्यक्रम केला.
गुरुजन.
पण हे सगळं असल्या काही गोष्टी करायला लागणार नाही. प्लॅनिंग येणार नाही. माझ्याकडे परत दोन दिवसापूर्वी सांगितलं की मला दाढ दाढ दुखत होती, दाढ काढण्यासाठी डॉक्टरला बोलून घेतलं. डॉक्टर आले माझ्यापाशी, माझे शिष्य दोघं जण बसले, माझ्याजवळ बोलून बसले आणि दोघं जण माझ्या पुढे खुर्चीवर बसले, ते खुर्चीवर उठले, समोर बसले, नमस्कार केला, पाया पडले. म्हणजे बाबा आम्ही म्हणजे दहा बारा वर्ष म्हणजे आमच्या आई बाबांनी डॉक्टरला घातलं, खूप संघर्ष केला आणि डॉक्टर झाले म्हणजे दवाखाना घातला, दहा पंधरा लाख रुपये खर्च करून सगळं जे आता जे मिशनरी आहेत तो सगळं घेतले. पण सगळं घेतलं तरी देखील आम्हाला काही लोक म्हणतात की तुम्हाला काही कळत नाही. याचं उत्तर मला आम्हाला काही कळणार म्हणजे नेमकं मी म्हणलं काय प्रॉब्लेम आहे काय नाही, म्हणजे कानात औषध पडल्यानंतर तोंडातून किडत बाहेर पडत.
कानामध्ये औषध पिळलं की तोंडातून दातातली किडं बाहेर कशी पडते, हे औषध आहे का म्हणून आम्हाला लोक विचारतात मला, ते थोडं सांगा म्हणजे म्हणजे एवढी अंधश्रद्धा माणसामध्ये निर्माण आहे. कानामध्ये औषध पिळलं की तोंडात किडं पडतात, दातातले किडं. हे जेव्हा हे हे तेव्हा आम्हाला अजून कळत नाही. असं म्हणणार ही अंधश्रद्धा आहे. एकीकडे तीकडे सांगितलं जातं सात दिवस फिरलं लावलं तुम्ही, किती दिवस इथं आयुष्यभर लावतात माणसं तरी बरोबर नाही. हे काय अंधश्रद्धा आहे. पण ह्या अंधश्रद्धावर मात जर तुम्हाला करायची असेल तर सरकारने पण तशाच पद्धतीने अंधश्रद्धा आपल्याला केली. कुठली अंधश्रद्धा केली? निवडणुकीपूर्वी दिलेलं कागद, जर तुम्ही एखादा अपघात झाला असेल तर त्याला घाई धरता तुम्ही, हे स्प्रिंग घाई धरता, मग हे का धरत नाही? म्हणून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये माननीय एकनाथजी शिंदे साहेबांची भेट घेण्यासाठी आपण जाणार आहोत आणि त्यांना भेटून आपली पुढली दिशा काय आहे आणि काही वाटलं ते झालं तरी चालेल. देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले की पुन्हा येऊ नका, आम्ही तुमच्या डोक्यावर चढून पुन्हा येणार, जोपर्यंत येत नाही तिथून माघार घेणार नाही. आणि तुम्ही जरी कोण नाही आले नाही तर बसलेले पण जर कोण नाही आले, तिकडे पण कोण नाही आले, तिकडे पण कोण नाही आले, तर एकटा जाऊन का होणार त्याच्या बसणार आहे. पण हे कसं शक्य आहे की सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी अनुकूल आहेत. पुढल्या महिन्यामध्ये जागा निघणार आहे, मास्तर मास्तर नोकरीत जागा निघणार आहे.
पंचवीस हजार.
पहिलं तुम्ही काय सांगितलं होतं की आम्हाला प्राधान्य देण्यात काम दिल्यानंतर सहा महिन्यानंतर तुम्हाला आम्ही कायम करू किंवा त्यांना प्राधान्य घेऊ, यांचा पहिला विचार करा. हे सगळ्या गोष्टी करण्यासाठी तुम्ही कुठल्या पदाला आहे, काय करताय, त्याचं नाव काय, हे सरळ डाटा द्या. जिथं जिथं जागा निघतील तिथल्या तिथल्यासाठी आपण शंभर टक्के प्रयत्न करू. जे येतात त्यांना घेऊन, जे येत नाही त्यांच्याशिवाय आपण आंदोलन सक्सेस करू. बरोबर? जे येत नाही, मी प्रयत्न केला, त्यांनी फोन उचलला नाही, मी येतो म्हणून सांगितलं होते, तिने मोबाईल स्विच ऑफच केला. हे सगळ्या गोष्टी ऐकून काय म्हणून नाही. मावशी म्हणली मला काय म्हणली, ताई मला काय म्हणली की बाबा तुम्ही लातूरला येणार का? हो येणार आहे. माझं हे प्रॉब्लेम आला, ते प्रॉब्लेम आला, ते प्रॉब्लेम आला, ते प्रॉब्लेम सगळं झालं. म्हणजे ताई तुम्ही येणार नाही का? नाही म्हणली, माझी जॉईंट फॅमिली म्हणजे आता काही येऊ शकत नाही. मग आता मला सांगा, माझा प्रश्न आहे का? तो प्रश्न तुमचा आहे. तुम्ही सर्वांनी साथ दिली तर हे शंभर टक्के शक्य होईल. मी तुम्हाला सारखं काही आंदोलनाला बोलवणार नाही, पूर्ण प्लॅनिंग करेल, शंभर टक्के प्लॅनिंग करेल, पण मोठ्या ताकदीनं आपण नुसता अहमदपूरचा मर्यादित न राहता छत्तीस जिल्ह्यात जर पूर्ण जबाबदारी तुम्ही ह्या अहमदपूर तालुक्यात सगळ्यांनी घेतली तर माझ्या डोक्याचं टेन्शन कमी होईल.
जिल्ह्यामध्ये आता आलोय. हे आपल्या जिल्ह्यामध्ये आता मी इथे वेळ द्यायला पाहिजे होता, इथं पूर्ण दिवस थांबलं पाहिजे होतं. प्रत्येकावरती पाच पाच मंडळ मिळतात ताई, पाच जणांचा आहे, पाच जण एक जिल्हा घ्यायचा, त्या ताईने पाच जण का घ्यायचा, कशासाठी घ्यायचा? त्याचं कारण आहे की त्यांचं काय होते माहित नाही, पण आपलं स्वतःच चांगलं करण्यासाठी बाबा तुमचा विश्वास आहे, त्यांचा विश्वास अजून बसेना, तुमचा आहे म्हणून बसवायचा आहे. त्यातून तुम्ही जाळं टाकायचं नाही. तुम्ही जाळं टाकत असताना त्यामध्ये जेवढी माणसं बसतील तेवढी ओढून काढायचा प्रयत्न करायचा आहे आणि ही संघटना मजबूत करायची. बरोबर आहे का? आता जे लढायचं ना, आपण अहमदपूरने ठेका घेतला नाही, पण ठेका घ्यायचा आहे. दहा जण पाच जणांनी प्रत्येक छत्तीस जिल्ह्यामध्ये जे नियोजन आहे तिथल्या लोकांना फोन करण्यात तुमच्याकडे मी जबाबदारी सोपवतोय. असं प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुमचं काय चाललंय, काय करायला लागलंय, कुठं चाललंय, ते कधी लागणार आहे? जर समजा उद्याच्याला पावसाळी अधिवेशन आहे त्या अनुषंगाने जर समजा तुमच्या जे आमदार आहेत त्या आमदाराला भेटला परत येणार आहे, त्या प्रत्येक ताकदीमध्ये एक लाख एक टक्के आपण घरला बसणार नाही. जर तुम्ही सर्वांनी साथ दिली तर शंभर टक्के आपण आहे त्या ठिकाणी काम कराल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आपण सर्वांनी मोठ्या मान सन्मानाने, माझा नंबर तुमच्या सगळ्यांकडे आहे नव्वद अकरा सतरा ऐंशी, घ्या नंबर घ्या, नंबर घ्या.
या सर्वांनी. लाईव्ह पण चालू आहे हो. नव्वद अकरा चौतीस सतरा
अरे वा,
चौतीस सतरा. हे कोणाच्या आहे?
इथला नंबर नव्वद अकरा चौतीस सतरा ऐंशी.
हे कोणाचा टोपी आहे?
मला व्हॉट्सअप करत असताना गावचं नाव आणि हे व्हॉट्सअप करा. आणि युट्यूब चॅनलला गेले तुकाराम बाबा, जर असे दोन चॅनल आहे, नव्वद अकरा नव्वद अकरा चौतीस सतरा ऐंशी.
दिलं मी नाही पण दिलं त्यांनी ते. लिहिलं त्यांनी.
गुरुजन चॅनलचे जे साहेब आहेत त्यांना मी दोन महिने शिकवलो शाळा, हा नंबर शिकवलो त्यांना, फक्त नुसता नंबर शिकवला माहिती नंबर शिकवण्यामध्ये मला दोन महिने गेले. आपण लवकर शिकलो त्यामुळे काय अडचण नाही. नव्वद अकरा चौतीस सतरा ऐंशी. मला नांदेडला जायचं आहे, नांदेडमध्ये बराच वेळ झाला त्या ठिकाणी आहेत. आणि इंस्टाग्राम आहे, इंस्टाग्रामवरती ऑफिशियल तुकाराम बाबा आहे का?
ऑफिशियल ऑफिशियल
नाही, ह्याच्यावरती तुम्हाला ते बघासाठी पाठवत नाही.
किती जण आहेत?
तुमच्या ज्या समस्या आहेत ना दादा, तुम्हाला ज्या लिंक येतात ना चॅनलच्या बातम्यांच्या, त्याच्यावरती तुमच्या समस्या ज्या आहेत, तुमच्या एकट्याच्या समस्या नाही, दुसऱ्याच्या जरी समस्या असल्या तर त्यावर टायपिंग करून तुम्ही पाठवला तर ते लक्षात येतं ना कुठल्या माणसाच्या इथं प्रॉब्लेम झालाय म्हणून. आज मला सांगा, चार महिन्यापाठीमागे तीन महिन्यापाठीमागे यांच्याशी बोललो, त्यांनी सांगितलं माझ्या हा कागदपत्र आहे, ते उद्या पत्र पण ठेवणार, पण याला रिमाइंड करावं लागतं. एखादी गोष्ट केली का ते सातत्यपूर्वक सांगावं लागते. एखाद्या एखाद्या माणसाचा मर्डर झाला तर ती बातमी पहिल्या पानावर येते, पण एखाद्या माणसाने शंभर लोकांना कामाला लावलं तर ती पहिल्या पानावर बातमी येत नाही. एखादी वाईट गोष्ट घडली तर त्याची खूप मोठी बातमी होते, आणि एखादी चांगली गोष्ट झाली तर त्याची बातमी येत नाही. ती वस्तुस्थिती आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी मोठ्या ताकदीनं शंभर टक्के मला वाटतं ह्या ठिकाणी दादा ते पुस्तक आणले कुठे आहे? ते नाही, ह्याचं पुस्तक कुठे आहे? हा, पण मी डायरी देतोय, त्या डायरीमध्ये जेवढे आता आहेत उपस्थित आपण सर्वांनी मोठं आहे, की नाही बाबा, बॅगेत नाही.
लाल लाल
हा, लाल
काय
नाही, डायरी आपल्या आणलेली आहे. तर ते जे आहे त्या आपण सर्वांनी त्या सगळ्या गोष्टीच्या अजून कोणाला शंका असेल तर आपण बोला. आपल्याला कोणाला बोलायचं आहे का? मला नाही, मला कोणाला बोलायचं आहे? नाही, तुम्हाला काय बोलायचं आहे का?
बोला बोला, कोणाला काय बोलायचं असेल तर.
मला नंबर आता जे उपस्थित त्यांची डायरी पाठवा.
विचार असेल बोलायचं तर बोला. हा, उपस्थित आहेत ते.
हा, एक मिनिट. आता तुमच्याकडे असताना आम्हाला तो उशीर झाला. उशीर असताना गावळे साहेब काय म्हणले की रस्ता गावाला गावाला जाणार नाही. गावाला जाण्या अगोदर काय झालं पाहिजे की जे मुलं शाळेमध्ये शिक्षक आहेत सध्या आहेत त्यांचे जे ऑर्डर आहे,
जॉईनिंग दिली नाही
हा जॉईनिंग ते लेटर काढून यासाठी आम्हाला उशीर लागला आणि पेमेंट संदर्भात पण त्यांना सांगितलेलं आहे.
पेमेंट संदर्भात
तर दोन्ही कागद बसून त्या ठिकाणी सांगून व्हिडिओ केलेला आहे आणि ते आता जे जॉईनिंगचं काम आहे ते करूनच आम्ही तुमच्याकडे
व्हिडिओ केला आपण तिकडे ते पाठवू का?
दोन चार दिवसात भेटून जाईल आपल्याला. पेमेंटचं पण काम होणार आहे.
पेमेंट पेमेंटचं पण होऊन जाईल आणि जे शिक्षक आहेत त्यांचं पण जे जॉईनिंगचं आहे ते आजपासूनच त्यांना जॉईनिंग सांगितलेलं आहे. आणि ज्यांना कोणाला जर जॉईनिंगसाठी व्हा म्हणले तरी डायरेक्ट जॉईनिंग व्हा, काही अडचण नाही. आणि त्या संदर्भात देखील त्यांनी पत्र व्यवहार करतात. अलीकडे जे आयुक्त साहेबांनी विशेषतः करून पत्र काढलेलं आहे आणि त्यासाठी आम्हाला माननीय आयुक्त साहेब कौशल विभाग त्यांना जाऊन भेटून त्यांना देखील आम्ही पत्र दिलं आहे. जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला तुमच्या कलेक्टर ऑफिसपाशी अमरण उपोषण करू असं देखील त्यामध्ये सांगितलेलं आहे. उपोषणाला जर सुद्धा प्रसंग पडला तर त्या ठिकाणी बसण्याची पण तयारी आपण सर्वांनी ठेवावी एवढे या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
धन्यवाद बाबा, तुम्ही आम्हाला खूप मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल. बाबांनी आताच सांगितलं की फक्त चार जण किंवा दोन जण किंवा एक जण त्या ठिकाणी मोर्चेला जाऊन चालत नाही. बाबांनी आता सांगितलं की तुमची संघटना मजबूत करा. संघटना मजबूत करणं म्हणजे नेमकं काय, हा प्रश्न पडलाय का तुम्हाला? संघटना मजबूत करणं म्हणजे स्वतःला प्रश्न विचारा की मला रोजगार हवाय की नको, मला बेरोजगार राहायचंय, माझे लेकरं बाळ रस्त्यावर येईल. त्यासाठी तुम्ही काय करा, प्रत्येकानं प्रत्येक मोर्चामध्ये आंदोलनामध्ये ज्या ज्या ठिकाणी बाबा सांगतील त्या त्या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी सहभागी व्हायचे. आपल्या तालुक्यातील जे तालुका अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत, जे सचिव आहेत आणि जे प्रसिद्धी प्रमुख आहेत, हे चार ते पाच जण प्रत्येक वेळी उठतात की पळतात, प्रत्येक वेळी उठतात की पळतात. मुंबईला असो, लातूर असो, इथं मीटिंग असो, साधी मीटिंग अरेंज करायचं म्हणलं तरी सर्व काही प्लॅनिंग करावं लागतं. आणि आजचं जे तुकाराम बाबा महाराज या ठिकाणी येण्याचं सर्वात जास्त जे श्रेय आहे हे फक्त आपल्या तालु-, तालुक्याचे अध्यक्ष पिटाळे सर, त्यानंतर उपाध्यक्ष कांबळे सर आणि सचिव गोरे सर आणि जिंकलवाड सर या पाच जणांना जाते. तर हे श्रेय फक्त त्यांनाच न जाता, ते पाच जणच नेहमी पुढे न जाता त्यासोबत आपण पन्नास जण त्यांच्या मागे धावायचे.
बरोबर.
तरच आपल्याला या पाच महिन्यानंतर बाबा म्हणले तसं पाच महिने रोजगार भेटलाय, पण पाच महिन्यानंतर आणखी परत काय? यासाठी सगळ्यांनी काय करायचे, आपलं एकजूट व्हायचे, सगळ्यांनी सोबत चालायचे, सगळ्यांनी सोबत राहायचे, कुठलेही कारण सांगायचे नाही. आजपर्यंत आता तुम्ही लेडीज तीस जणी आहात इथं, मोर्चेला मुंबईला किंवा कुठे अशी वेळ तर बाबा येऊच देणार नाही, पण जरी आली तरी शंभर टक्के महिलांनी आणि पुरुषांनी काय करायचं, आपला सहभाग नोंदवायचा. जसं बाबा म्हणले माझी जॉईंट फॅमिली आहे, मी येऊ शकत नाही, माझे ह्याव, माझे ह्याव, असं कारण कुठलंही सांगायचं नाही. हा हक्काचा भावना आहे. घरामध्ये आयतं बसून तुम्हाला रोजगार मिळणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. घरामध्ये बसून तुम्हाला रोजगार मिळणार नाही, बरोबर आहे की नाही बाबा? आपण लातूरला गेला तयार नाही, मुंबईला गेले, आपल्याकडे फक्त पाच जण गेले, आपल्या वतीने गेले, त्यांच्या पुढे आज बाबा इथं आले. बाबा तुम्ही त्यांच्यामुळे आज इथं आले तर तुमचं म्हणजे मार्गदर्शन आम्हाला लाभलंय.
नाही, घरामध्ये तुम्ही एखादी गोष्ट करत असताना तुम्ही मनापासून जर.
याचं मुख्य याचं मुख्य आहे ना तुमचं प्रशिक्षण.